जय मल्हार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी उभा आहे श्री क्षेत्र जेजुरी खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये. मित्रांनो, परंतु मी आज आपल्याला खंडेरायाच्या दर्शनासाठी घेऊन नाही आलो, तर मित्रांनो आज मी आपल्याला जेजुरी या ठिकाणी असणाऱ्या एका श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये घेऊन जाणार आहे. मित्रांनो, जेजुरी गावात आपल्याला एक श्री स्वामी समर्थांचे अतिशय सुंदर आणि सुबक असे एक मंदिर किंवा मठ पाहण्यास मिळतो. मित्रांनो, आपल्याला स्वामी समर्थांच्या मठाच्या सुरुवातीला एक नंदी महाराजांची मूर्ती पाहण्यास मिळते. त्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला कासव पाहण्यास मिळते आणि सर्वात पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री स्वामी समर्थांची अतिशय सुंदर अशी पितळात पंचधातूमध्ये बनवण्यात आलेली खूप सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या अतिशय सुंदर आणि सुबक मूर्तीचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, या मूर्तीच्या खाली आपल्याला विठ्ठल रुक्मिणी पादुका, त्याबरोबर दत्त महाराज, गणपती आणि शिवलिंग देखील पाहण्यास मिळते. मित्रांनो, या मठामध्ये आल्यानंतर आपल्याला खूप शांतता लाभते. त्याबरोबरच मित्रांनो, या मंदिराचे नूतनीकरणाचे काम झाल्यामुळे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की मी मंदिर म्हणजे प्रदक्षिणा मारत आहे. त्यावेळी आपल्याला या ठिकाणी अतिशय सुंदर फरशा किंवा भिंतीवरती फरशा लावून त्यामध्ये डेकोरेशन करण्यात आलेले पाहावयास मिळत आहे. त्याबरोबरच मित्रांनो, मंदिरामध्ये खूप स्वच्छता देखील आहे. यामुळे आपण जर कधी मंदिरात आलो तर आपल्याला या ठिकाणी खूप चांगलं वाटतं. मित्रांनो, आपल्याला जर या ठिकाणी येणे शक्य नसेल तर आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी असणाऱ्या श्री स्वामी समर्थांचे व अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तांचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, हा मठ जेजुरी गावातून थोडं आत आल्यानंतर ग्रामदैवत जानाई देवीच्या मंदिराच्या जवळच किंवा जी चिंचबाग आहे या चिंचबागेच्या आतमध्ये जे तलाव आहे या तलावाच्या किनाऱ्यावरतीच हे मंदिर वसलेले आहे. मित्रांनो, आपण जेजुरी गडाकडे जाताना आपल्याला डाव्या बाजूला एक वाट पाहावयास मिळते. त्या ठिकाणाहून आपण आत आल्यानंतर आपल्याला ग्रामदैवत जानाई देवीचे मंदिर पाहण्यास मिळते. त्या ठिकाणाहून आपल्याला हे मंदिर दिसते. मित्रांनो, त्याबरोबरच मंदिराच्या मागील बाजूस आपल्याला या ठिकाणी एक तळघर पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, आपण या तळघरात प्रवेश करून पाहणार आहे की या ठिकाणी नक्की काय आहे. मित्रांनो, तळघराच्या खाली आल्यानंतर आपल्याला खूप शांतता पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी कोणीही व्यक्ती नाहीये.
आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. त्याबरोबरच या ठिकाणी आपल्याला श्री स्वामी समर्थांची या मठाची पालखी पाहण्यास मिळत आहे. आपण सर्वप्रथम या पालखीवरती नतमस्तक होऊन या ठिकाणचे दर्शन घेतलेले आहे. मित्रांनो, आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या पालखीचे अतिशय सुंदररित्या दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, त्याच्या पुढील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी एक आजोबा असतात, त्यांचे बसायचे स्थान आहे, परंतु ते आता या ठिकाणी नाही आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी नवनाथ ग्रंथाचे पारायण चालू आहे. यामुळे आपल्याला या ठिकाणी ग्रंथ मांडलेले पाहण्यास मिळत आहेत. आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणचे दर्शन घेऊ शकता. मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता की श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट अन्नछत्र जेजुरी. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या मंदिराचे अन्नछत्र पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, हे अन्नछत्र बाहेरून छोटं दिसतंय, परंतु आतमध्ये मोठं आहे. त्याबरोबरच मित्रांनो, आपल्याला या ठिकाणाहून मल्हारी मार्तंडाचे जेजुरी या ठिकाणी असणारा गड देखील पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, मी काही दृश्य टिपली आहेत, त्या दृश्यांच्या माध्यमातून आपण जेजुरी या ठिकाणचा गड पाहू शकता. त्याबरोबरच मित्रांनो, आपण जर मंदिराच्या बाजूला आलो तर अन्नछत्राच्या बाजूलाच आपल्याला या ठिकाणी नगरपालिकेच्या तर्फे जे गार्डन असतं किंवा लोकांना फिरण्यासाठी, चालण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात, त्याचे सध्या या ठिकाणी काम चाललंय. आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, या ठिकाणी अतिशय सुंदररित्या बांधकाम चाललंय. त्याबरोबरच या ठिकाणी व्यायाम करण्यासाठी किंवा आपल्याला धावण्यासाठी काही सुविधा उपलब्ध करून दिल्यात. मित्रांनो, आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणचे चिंचबागेच्या आतमध्ये असणारे तलाव पाहावयास मिळत आहे. मित्रांनो, या बागेतील तलाव आपण पाहू शकता की अतिशय मोठे आहे. बाहेरून बघताना हे छोटे दिसतं मित्रांनो, गडाच्या वरती गेल्यावर, परंतु प्रत्यक्षात या तलावाच्या जवळ आल्यावर आपल्याला हे खूप मोठं पाहावयास मिळतंय. त्याबरोबरच मित्रांनो, आपण ही जी झाडी पाहू शकता ही चिंचबागेतली झाडे आहेत. मित्रांनो, आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.